डोक्यावरचा पदर जर खाली पडला तर पोकळ बांबूचा मार असायचा.
खाली पडला. हा बरोबर.
आणि आताच्या सुनबाईच्या डोक्यावर पदर राहतोय का बघ.
सासवांच्या पण डोक्यावर नाही.
कोणाच्या डोक्यावरती पदर नाही.
हो कलयुग कलयुग
नाही कोणाच्याही डोक्यावर नाही.
कोणाच्या आजीच्या ह्याच्यामध्ये पाठीमागे.
आहे. हा ते सतयुग आहे.
अहो तीच
बाकी कलयुग आहे.
ते सतयुग आहे आणि हे कलियुग आहे.
बरोबर. हे कलयुग आहे.
पण तरी नवरी ताई पदर घेत नाही.
नाही घेत.
मी आले आले म्हणलो होतो पदर घ्या डोक्यावर.
पदर घ्या डोक्यावर.
आहे का नाही?
हो.
विमला
अरे बाबा पूर्वीची नऊवारी साडी होती.
काय म्हणता? नऊवारी होती.
नंतर सहावारी झाली आणि आता साडी एकदम कमी झाली साडेपाच वारी साडी झाली.
सहावारी झाली. बरोबर.
त्याच्यामुळे डोक्यावरती पदर बसत नाही.
बसत नाही.
पूर्वीच्या जमान्यामध्ये सासूबाईला सुनबाईला लय धाक होता.
लय धाक होता.
डोक्यावरचा पदर जर खाली पडला तर पोकळ बांबूचा मार असायचा.
खाली पडला. हा बरोबर.
पण आताची सासूबाई आपल्या सुनबाईला लय घाबरती.
लय घाबरती.
नवीन नवीन सुनबाई दोन दिवस गबसती तिसऱ्या दिवशी सुनबाईचा मग हिसका चालू होतो.
गप बसती. हा.
मग सासूबाई घाबरून घाबरून घराचा कोपरा सोडत नाही.
कोपरा सोडत नाही.
आहे का नाही?
हो.
हा झाला सासू सुनाचा गोंधळ.
सासू सुनाचा गोंधळ.
दुसरा गोंधळ कुणाचा?
तो म्हणजे कुणाचा?
असा अंबाबाईचा गड भरायचा अंबाबाईचे गोंधळी बोलवायचे आणि त्यांच्याकडून आपल्या घरातला गोंधळ असा बाहेर काढून घ्यायचा.
गड भरायचा. बोलवायचे. दारात काढायचा.
म्हणून या गोंधळासाठी प्रथमचा मान कोणाला द्यायचा?
हो. कुणाला द्यायचा?
बसला का दिवट्या कुठे आहेत? दिवट्या बसवा ना दिवट्या.
ड्युट्या समोर बसले तो चष्मावाला.
अच्छा तो बसलाय का?
हा त्याला टोपी घाला.
इकडे टोपी टोपी घाला आणि इकडे बसवा.
चल टोपी घाल रे.